हां,
आणि मी त्यांना मी माझं मी जेव्हा बोलल्यानंतर तुम्ही त्याचा वेगळा अर्थ काढला, मी त्याच्यावर स्वतः त्याच्या माझ्या मनातलं काय आहे, मी कुणाच्याबद्दल बोललो हे स्टेटमेंट दिलं.
पण झाले गैरसमज दूर झाले?
गैरसमजच नव्हते, तुम्हीच लोक करताय गैरसमज.
बरं चला, मुख्यमंत्र्यांशी नसेल गैरसमज, मी तुमच्या राज्य राज्य पातळीवरती येतो. म्हणजे बऱ्याच गोष्टी घडतात. मधल्या काळात काय झालं शिंदेसाहेब, भाजपचे नवीन प्रदेश अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, मग ते आल्यापासून भाजप थोडा एका आक्रमक मोडला आहे. म्हणजे अनेक ठिकाणी असं झालं, तुमच्या पक्षातले कार्यकर्ते नेते, मी फोडून शब्द वापरेल, फोडून हे भाजपमध्ये घेतले जात आहेत, याच्यावर तुमच्या पक्षातून अत्यंत तीव्र प्रतिक्रिया आली. अगदी कुठे म्हणायचं तर तुमच्या घरातनं तुमचे खा खासदार पुत्र त्यांनी सुद्धा याच्यावरती अत्यंत एकदम कडवट शब्दात प्रतिक्रिया दिली. तर हे कुठेतरी हा एक दिसतोय विसंवाद
त्याच्यावर देखील चर्चा झाली, त्याच्यावर देखील मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आम्ही चर्चा केली आणि मुख्यमंत्र्यांनी देखील तेव्हा काही गोष्टींचा दाखला दिला, मी त्यांना दाखला दिला की असं असं झालं मग तसं झालं.
रवी चव्हाण यांच्यावरती.
तर आता हे मुख्यमंत्री म्हणाले हे सगळं आपलं थांबवलं पाहिजे आपण. आणि मी त्यांना सांगितलं शेवटी आपल्याला युती म्हणून आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत, यानंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आपल्याला कुठेही युतीमध्ये मतभेद होतील, युतीला गालबोट लागेल असं कुठलंही काम करता कामा नये आणि प्रत्येकाने हे पथ्य पाळलं पाहिजे. युती धर्म आम्ही पाळतो तसा युती धर्म इतरांनाही पाळावा अशी आमची अपेक्षा आहे, अशी आमची चर्चा झाली. आणि मग मुख्यमंत्री म्हणाले मी माझ्या सर्व लोकांना सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा कुठलाही पदाधिकारी नगरसेवक आपल्या पक्षात घ्यायचा. आणि मी माझ्या लोकांना सांगितलं आहे मी शिव भा भारतीय जनता पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता नगरसेवक आपल्याकडे घ्यायचा नाही. मी तर वाड्याच्या सभेत काँग्रेसचे प्रवेश होते त्यावेळी मी बोललो अरे कोण भाजपचा तर नाही ना, बिलकुल भाजपचा प्रवेश घ्यायचा नाही आहे. मी अगदी मन मोकळेपणाने बोलत असतो बिलकुल.
म्हणजे तुम्ही म्हणता की तुम्ही युती धर्माचा विषय काढता, तुम्ही युती धर्म पाळताय,
आणि युती धर्म पाळलाच पाहिजे, युती धर्म. आणि आम्ही बघा युती धर्म आम्ही पाळतो तसा आमच्या गठबंधन जे आहे त्यांनी पाळावा, सगळ्यांनी पाळला तर मग हे सगळे संघर्ष छोट्या मोठ्या घटना घडणारच नाहीत.
अच्छा, म्हणजे तो कुठेतरी पाळला जात नाही असं तुमचं म्हणणं आहे का काही ठिकाणी?
नाही असं तुम्ही वाकडं का विचारताय?
विचार
अहो आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की मी माझ्या आमच्या कार्यकर्त्याला पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना सांगतो की इथून पुढे असं कुठलाही प्रकार आपल्याला करायचा नाही, शिवसेनेचा कुठलाही माणूस आपल्याकडे घ्यायचा नाही, युती म्हणून काम करायचं आहे.
पण कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही बघतो जिथून स्वतः भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत तिथे आम्हाला संघर्ष फारच जास्त तीव्र होताना दिसत, किंवा नवी मुंबईमध्ये आम्ही बघतोय वारंवार ह्या सगळ्या गोष्टी समोर येत आहेत.
नाही, भाजपचे प्रदेशाध्यक्ष नविता रवींद्र चव्हाण त्यांच्या तेही माझ्यासोबत काम त्यांनी केलेलं आहे, आम्ही एकत्र काम केलेलं आहे, त्यामुळे मुख्यमंत्री त्यांनाही त्यांच्याशी बोललेत, त्यांच्याशी बोलतील. मला म्हणाले मी बोलतो आणि एकत्र आपण बैठक पण घेऊ असेही बोलले मला.
बाबा तुम्ही म्हणजे मी विचार
त्यामुळे असं काही तुम्ही जे चित्र रंगवता ते हां, अरे काय दिसतंय तुम्ही काय काय बातम्या अशा असं म्हणजे प्रश्नही तुम्ही टाकता, त्याची उत्तरही तुम्ही टाकता.
शिंदे साहेब, आम्ही चित्र रंगवत नाही, जे दिसतंय आम्ही, आमचं काम आहे बातमी देणं, आम्ही ती बातमी.
दोघंच आम्ही असतो समजा. आता दोघं असल्यानंतर तुम्हाला ताबडतोब टेलिपॅथीवरून सगळे प्रश्न उत्तर कळतात. असं कसं काय कमलेश जी आर म्हणजे ठीक आहे
नाही नाही साहेब, असं काय असं शिंदे साहेब कसं आहे ना, असं एक हिंदीमध्ये म्हणतात
तुम्ही, ठीक आहे, तुमचं टी आर पी वाढवायला काय काय करत असता.
नाही नाही तसं नाही शिंदे साहेब, काय ना एक हिंदीमध्ये म्हणतात बिना आग के धुवा, नाही नाही हिंदीमध्ये म्हणतात की बिना आग के धुवा नाही निकलता.
हां, ब्रेकिंग न्यूजसाठी.
आग असल्याशिवाय धूर कुठून निघेल का?
अरे आता तुम्हीच आग लावता हो, आग तुम्हीच, धूर तुम्हीच, सगळं तुम्हीच करता आणि वस्तुस्थिती वेगळी असते.
आम्हाला धूर दिसतो, आम्ही त्या धुराबद्दल चर्चा करणं अपेक्षित आहे. <laughs> आम्ही आग लावत नाही. पण कुठली बघा सांगा ना शिंदे साहेब, आता मी तुम्हाला मगाशी नवी मुंबईचा विषय काढला, आम्ही बघतो वारंवार गणेश नाईक तुमच्या मतदारसंघात येतात, तिथे म्हणतात की येऊन स्टेटमेंट,
अरे का ते काय मंत्री आहेत काय, त्यांना याला बंदी आहे का? का बंदी आहे? कधी माझं त्यांचं भांडण झालं का?
पण काय आहे म्हणजे तू
आम्ही एका बैठकीत बिबट्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही चर्चा केली, बिबट्याचा बंदोबस्त कसा करावा. मी स्वतः तिथे गेलो होतो, ते नंतर गेले. असं काय आहे का त्यांनी इकडे येऊ नये, मी नवी मुंबईत जाऊ नये, असं काय बंधनं थोडीच आहेत.
पण त्यांची स्टेटमेंट जे आहे,
हे असं छोट्या मनाचं आपण राहू नये. शेवटी म स सरकारमध्ये एकत्र काम करतोय आम्ही, त्यामुळे हे सगळं बघा, आले ते एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यात, एकनाथ शिंदे गेले त्यांच्या बालेकिल्ल्यात.
म्हणजे मी असं एक विचारू का की
अरे काय बालेकिल्ला कसला आहे हा? जनतेचा बालेकिल्ला आहे, आमचा कुणाचाच नाही आहे. या जनता जनार्दनाचा बालेकिल्ला असतो, म्हणून आपण मालक नाही, आपण सेवक म्हणून काम केलं पाहिजे.
पण असं वाटतं का तुम्हाला कधी कधी की जसं रवींद्र चव्हाण असेल, गणेश नाईक असेल, अजून इतर काही नेते असेल, ShivSena ला चेकमध्ये ठेवण्यासाठी असं एक प्रकारे भाजपची स्ट्रॅटेजी असावी असं तुम्हाला वाटतं का?
आता हे चेकमेट, हे तुम्ही सगळं बुद्धी बुद्धिबळाचं सगळं डाव काढ टाकताय. अहो, मी उपमुख्यमंत्री आहे, मी मुख्यमंत्री होता तेव्हा डे डे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, अजितदादा होते, ते आता मुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आम्ही सगळे बसून निर्णय घेतोय. आम्ही या राज्याला पुढं नेणं, या सर्वसामान्य लोकांना सोयीसुविधा देणे, हे आमचा अजेंडा आहे. हा खुर्ची आमचा अजेंडा नाही आहे हो, तो अगोदरच्या लोकांचा होता म्हणून त्यांची खुर्ची पलटी झाली.
पण काय होतं ना त्यांचं बघा, तुम्ही मगाशी म्हणता की हे होत नाही टोकाचं, पण काय होतं ना, म्हणजे भाजपकडनं विशेष बघा जी भूमिका एकेकाळी विरोधी पक्ष घेत होता, म्हणजे मविआ घेत होती, तशी स्टेटमेंट्स भाजपचे काही लोक करतात. म्हणजे मी कदाचित तुम्हाला हा प्रश्न मला माहीत नाही कितपत आवडेल, पण तुमचे तिथले बांगर म्हणून आमदार आहेत, त्यांच्याबद्दल बोलताना म्हणजे जे पूर्वी महाविकास आघाडीचे पन्नास खोक्यांचे आरोप करायचे ते भाजपचे आमदार म्हटले परवा मुटकुळे नावाचे की बांगरांनी पन्नास खोके घेतले म्हणून. आता हा एकेकाळी विरोधी पक्षाचा अजेंडा होता, तोच आता भाजप बोलतोय.
आता आता त्याला तीन वर्षानंतर कोण मुटकुळे आहेत मला माहीत नाही, पण युतीमध्ये मी आता आमच्या सर्व आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना सांगितलेलं आहे, युतीमध्ये तणाव होईल, युतीमध्ये कुठे मतभेद होतील, असं कुठलंही वक्तव्य कुणीही करता कामा नये, हे माझं मत आहे. आणि आमची जे चर्चा झाली त्यावेळेस देवेंद्रजींनी आमची, त्याही वेळेस देवेंद्रजी देखील असंच म्हणाले की बाबा हे आपल्याला आपली युती काय अगदी काल परवा झाली आहे का?
हं.
ही युती फार बाळासाहेब, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी यांच्या काळातली युती आहे.
हं.
आज हे एन डी एचं सरकार, एन डी ए आणि महायुती आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली एन डी ए गठबंधन मजबूतीने पुढं जात आहे. मी तर बिहारमध्ये पण एन डी एचा घटक म्हणून गेलो ना प्रचाराला.
हं.
आमच्या एन डी एचा घटक म्हणून मलाही मानसन्मान प्रधानमंत्री, गृहमंत्री, आपले भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बोलवत असतात आणि मी जात असतो. त्यामुळे एन डी ए जो आहे तो आमचं गठबंधन काल परवाचं नाही आहे आणि ते स्वार्थासाठी, खुर्चीसाठी झालेलं नाही, एक विचारधारेमुळे झालेलं आहे. आमची एक आयडिओलॉजी आहे, विचारधारा आहे. विचारधारेमध्ये मला काय मिळालं, तुला काय मिळालं यापेक्षा लोकांना काय मिळालं आणि विचारधारेशी आम्ही जुळलेलो आहोत आणि एका विचारधारेने एकत्र आलेलो आहोत.
तुम्ही आता बिहारचा विषय काढला, तुम्ही त्याच्या शपथविधीच्या आधी तुम्ही अमित शहांना भेटलात, त्याची चर्चा फार झाली की तुम्ही अमित शहांकडे तक्रार घेऊन गेलात, अशी एक वारंवार च- चर्चा होती की हे जे सगळं फोडाफोडीचं राजकारण चालू आहे.
आता अमित शहा आणि आम्ही दोघंच होतो.
हं.
लगेच बाहेर प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर बाहेर मी पेटून आलो. अरे बाबा, मी बिहारला चाललो होतो, दिल्लीमध्ये मला काही लोकांना भेटायचं होतं, तिथून अमित भाईंना आम्ही फोन केला आणि मग गेलो मी, त्यांचं अभिनंदन केलं बिहारच्या निवडणुकीसाठी. मी प्रधानमंत्री महोदयांचं फोनवरून अभिनंदन केलं. का गठबंधन आमचं एन डी ए आहे ना सरकार, एन डी ए गठबंधन आहे. मी शिवसेनेचा उपमुख्यमंत्री आहे, तसंच ShivSena पक्षाचा प्रमुख पण आहे ना, त्यामुळे मला भेटणं साहजिकच आहे, क्रमप्राप्त आहे.
हं. पण त्या राज्याचा विषय राज्य
आणि राज्यातले काय छोटे छोटे प्रश्न राष्ट्रीय स्तरावर नेण्याचं काही का कारण नसतं. पण लगेच भेट झाली, चर्चा झाली, ब्रेकिंग झाली, प्रश्नही आले, उत्तरही आले. ते काय बोलले, मी काय बोललो. अरे काय असं कमलेशजी, हे असं आता मी पण फार किती वर्ष राजकारणात आहे.
नाही नाही बिलकुल आहात तुम्ही, पण नाही नाही काय होतं ना, काही तुमचे टायमिंग जे असतात ना शिंदे साहेब जाण्याचे, म्हणजे महाराष्ट्रात जेव्हा काहीतरी असं पॉलिटिकली घडत असतं तेव्हा.